काका, दहा रुपयाची पाणीपुरी द्या.
हे घे पैसाचं पान.
हो, प्लेट नाही का हो? पैशाच्या पाना खाऊ का?
अबे नॅचरल आहे ना का मस्त. पहिले लोक का याच्या याच पानावर जेवत जातले का?
हो ना, पण पाणी प्यायचं असलं तर याच्यातून सांगते ना, प्लेटीने मस्त पाणी पिता येते जरसं. बरं द्या, जाऊ द्या. आलू गिलू कांदा गिंदा मस्त जास्त जास्त टाका आता.
अबे आलू कांदा चाळीस रुपये किलो झाला ना, जास्त वाजता टाका म्हणतं. दहा रुपयात का का पोट भरून घेतं का बे तू? अरे घे दहा रुपयाचे मस्त, बरोबर झालं ना. हे वरतून पापडी घे एक.
जसं पाणी त्या प्लेटभर प्याले. मस्त झालं बा, चला.
तुला काय पाहिजे रे चिंगऱ्या?
मला पाणीपुरी द्या तिखट एकदम मस्त, ठेसा गिसा टाकून द्या, ठेसा लय मोठा टाकजा.
बरं बरं घे चाल.
चटणी टाका ना काका, ते तिखट काहीच तर नाही झालं, ते एकदम फिक्क वाटू राहिलं.
अबे एवढी चटणी टाकली तर तिखट नाही लागू राहिलं तुला? घे आता आणखी टाकली.
हो, काहीच नाही, एकदम फिक्कच आहे पाण्यासारखं.
थांब आता, याले आलू नाही नुसता ठेसा टाकून देतो. तिखट नाही झाला म्हणते, एकदम फिक्क म्हणते. हे घे आता तिखट.
अरे बापरे, किती तिखट आहे काका. ये, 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 झोमलं रे बाबा, लय झोमलं रे बाबा. आयो, घरी जावं लागते बाबा, काय सदा सदा लागते बाबा.
अबे पैसे राहिले ना बे, कुठं चालला धाव धावत?
पैसे राहू दे बा, मी चाललो बा, मी मी नंतर देतो पैसे.
अरे बाबा झोमलं वाटते रे आता तिखट.
हो काका, आम्हाला द्या ना दोन प्लेटा बनवून, गोड बनवून द्या ना.
देतो एका मिनिटात.
अबे विजय, त्या चिंगऱ्याला काय दिलं खाले? ते गेला की लगेच संडासातच घुसला ना.
हो तेच तर मागं जाय, तिखट नाही तिखट नाही तिखट नाही. मग मी आता जरासा ठेसा टाकला त्याच्या ह्याच्यात, ते पळतच गेलं ते.
लहान लेकराला एवढं तिखट नको देत जाऊ ना.
तेच तर ऐके नाही ना, म्हणून तर मग ते मी जरासा टाकला ठेसा त्याच्यात.
पाहतो बा, त्याला एखादी गोळी गिळी द्यायला लागल.
चला मंडळी, अशी आहे तिखट तिखट पाणीपुरी. पाच चिंगऱ्या कसा गेला पळत. पण तुम्ही व्हिडिओ बंद करायच्या आधी पहिले लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.